माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या घरी गणेशाची प्राणप्रतिष्ठापना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेनेचे माजी नगरसेवक दीपक वेतकर यांच्या घरी गणेशाचे आगमन झाले. गणेशाच्या स्थापनेचे हे त्यांचे 24वे वर्ष असून मोठ्या भक्तिभावाने ते गणपतीची पूजा अर्चा करत असतात. आकर्षक सुंदर सजावट हे त्यांच्या गणपतीचे विशेष आकर्षण असते. हे येणारे वर्ष सगळ्यांना सुखसमृद्धीचे आनंदी जावो ही त्यांनी गणेशाकडे प्रार्थना केली आहे.
कसं आहे?
तुमच्या गणपतीला किती वर्ष झाले? म्हणजे खूप आधीपासून.
24 वर्ष. हां, 25 वर्ष मी माझ्या घरी गणपतीची स्थापना करतो, मनोभावे पूजा करतो आणि बाप्पाकडे एवढंच मागतो दरवर्षी की ह्या जगावर कुठलंच संकट कधी कुठल्याही मानवावरती कुठलं संकट येऊ नये, कुठल्या प्राणी मात्रावरती कुठलं संकट येऊ नये, सगळ्यांना सद्बुद्धी दे, सगळं चांगलं लोक, सर्व लोकांचं भलं कर, हेच देवाकडे मागणं करतो. शाडू मातीचे आहे. गेली 10 वर्ष मी विसर्जन माझ्या बिल्डिंगच्या आवारातच ते पाण्याचे टँक बनवून करत असतो आणि मनोभावे आपण पूजा करतो आणि मग कसं ते देवाला बाप्पाला लांब कुठे सोडायला जावं मनाची खंत असते, ते आपल्या जवळच बाप्पाचे विसर्जन करून मी ते पूजा हे करतो.